घेऊन पळू लागले. पळत असताना जरासंधाचं सैन्य आणि शिशुपालाचं सैन्य त्या ठिकाणी होतं. त्यावेळेस ते म्हटले, अरे आपण कशासाठी आलो? म्हटले रुक्मिणीच्या रक्षणासाठी. अरे म्हटले कृष्ण तो रुक्मिणीला घेऊन गेला, घेऊन गेला, घेऊन गेला, घेऊन गेला, तो भगड आहे, घेऊन गेला. सगळं सैन्य त्यांच्या पाठीमागं पळू लागलं. पळत असताना त्यांचं युद्ध सुरू झालं. इकडे शिशुपालाचं युद्ध आहे, रुक्मी त्या ठिकाणी धावत आला, त्यांचं युद्ध सुरू झालं. कोणीच कोणाला मागे हटत नाहीये. रुक्मीचं युद्ध झालं, रुक्मिणीला खाली पाडलं आणि तीन पाट त्याच्या डोक्यावरती काढले. आणि तिथून पुढे भगवान परमात्मा रुक्मिणीला घेऊन द्वारिकेमध्ये गेले. गेल्याच्या नंतर रुक्मिणी आईसाहेबाला एका सुवर्ण महालामध्ये बसवलं. रुक्मिणी आईसाहेब चिंतन करते. सगळ्यांनी टाळी वाजवा. मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की. मेरे नैनों में गोकुल वृंदावन, मेरे मन में मोहन मन भावन, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय पे कृष्ण, होठों पे कृष्ण, मेरे हृदय पे कृष्ण, मैंने ज्योति जगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम के. टाळी बजाइए, टाळी. जय हो. वा वा. टाळी टाळी वर हात करा.
अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग, मेरा तन मन रंगा उसके रंग. अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग, मेरा तन मन रंगा उसके रंग. मेरे प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण, मेरा प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण. मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की. ताई ताई हा जय हो. ताई ताई वाजवा, हात वरती करा, टाळी वाजवा. गोपाल कृष्ण कन्हैया. जोरात अशी द्वारकेमध्ये लग्नाची तयारी केलेली आहे. भगवान कृष्ण कन्हैयाला दुल्हा म्हणून त्या ठिकाणी सजवलेला आहे. रुक्मिणी आई साहेबाला दुल्हन म्हणून सजवलेला आहे. सर्वांनी अक्षदा वाटून घ्या आणि अंतरपाट मध्ये धरा. नारद महर्षी सारखे ऋषी त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी उपस्थित आहेत.
तुझं नाव काय आहे? राधा. राधा.
ब्राह्मण देवता उपस्थित आहेत.
तुझं नाव आहे का वैष्णवी? हा, तू कितवीला आहे? पाचवी. तू? तिसरी. तिचं नाव आहे का वैष्णवी? हा.
चला अंतरपटावर चला, आवाज द्या.
तिचं कीर्तन आहे ना? कुठं? तिकडं. तू कोणाचं कीर्तन आहे? माझं.
हॅलो.